काय झालंय बाई याला? शिंग काढायची तो म्हणून असं रशीनं बांधला होय. तेच मी तिकडून लांबून बघितलं, म्हणलं काय झालंय बाबा, रशीनं बांधल्यात पाय सगळे, काय आजारी बिजारी काय की वाटलं. शिंग काढायची प्रोसेस असं असते का? तर मित्रांनो शिंग काढायची प्रोसेस बघा. पहिले तर असं दाव्यानं बांधून चारही पाय बघू आपण शिंग काढायची प्रोसेस कशी असते. हाळीच्या बैल बाजारात आलो आपण. कोण काढणार आहे आता शिंग? त्यांनी का तुम्ही का? प्रत्येक बाजार असतं का भैया? कुठल्या कुठल्या बाजारात येतात? सगळेच बाजार, नळेगाव, जांबाच्या. अनुभवी माणसं ना की
आता बघा की अनुभव
प्रोफेशनल दिसले आहात. किती वर्षाचा अनुभव आहे भैया? <laughs> किती वर्ष झालं करता हे काम? हा हा हा. तर मित्रांनो शिंग कसं काढतात ते बघून घ्या. ते पकडा एक, त्या पकडण्या योगा असं शिंग काढतात. याला पण काळीज लय घट्ट लागतंय, हे कोणाच्या पण बसची बात नाही. असं बैलाला बांधून त्या पकडणं काढावं लागतंय. ती एक टेक्निक आहे मित्रांनो, ते प्रत्येकाला जमत नाही, अनुभवी माणसाचं काम आहे. हे बघा.
आमच्या त्याला दाखवा हो, त्याचं टोपण काढायचं ते शिकणार आहे अनुभव घेऊन.
<laughs> हे शिंग कशामुळे काढते तो भैया?
वाढाव म्हणून,
वाढावं म्हणून का? अच्छा अच्छा
चांगलं दिसाव, गोड दिसाव,
गोड दिसाव म्हणून.
अच्छा अच्छा, गोड दिसावं आणि वाढावं म्हणून का?
असं गोड दिसाव.
हे बैल जन्मल्यापासून किती वर्षांनी काढतात हे?
हे 2.5 वर्षाला.
2.5 वर्षाला का? तर मित्रांनो बैलाच्या जन्मापासून ते 2.5 वर्षाला शिंग काढतात, त्यामुळे देखणं दिसावं यासाठी, शिंग वाढावं म्हणून. अशा प्रकारची प्रोसेस असते बघा. अशा प्रकारे बैलाला खाली झोपवलं जाते चारी पाय बांधून. तिघं चौघं लागतात धरायला बैलाला, आणि त्या चिमट्यानं अशा प्रकारे.
ते काय असते पावडर?
ते रगत निघून येऊ.
दातवण असते का ते? अच्छा, त्याच्याने रगत निघत नाही का?
रगत निघत नाही, लोकाला जरा हडकुते लवकर.
म्हणजे दुःख हडकावं आणि रगत निघू नये, वरी माशा बसू नये म्हणून ते तसं दातवण टाकतात मित्रांनो. आता हे दोन्ही बाजूचे काढता ना?
हा दोन्ही.
आता एक साईडचं काढलेत मित्रांनो,
हा नाही बा, ये ये
धरा याला. हे.
ये ये ये.
दोन्ही हाताने धरा, दोन्ही हाताने नीट.
आता या साईडचं पण काढणार.
अवघड मध्ये हा युगोच्या बैलाची युगो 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 पाणी गेले डोळ्यात त्याच्या.
साहेबाला बरं ना दिसत फोटो काढ.
चॅनलवाले हो आम्ही.
असं असं
चॅनलवाले आहेत.
नाही का मिठे आले कुठं आहे?
तर बघा अशा प्रकारे शिंग काढतात.
तेल राहते टोपणात.
मला समजते हो. पाणी भरल्या ना वाढणार कशी?
पाणी भरले की गुदगुद करू लागले की घासतंय त्यानं.
हा पालत पाडते.
हम्म.
दातून चांगला होतो, दातून नंतर सोडा.
दोन्ही शिंग काढून झालेत मित्रांनो. आता दावा सोडणार त्यांनी पायाचे, चारी पाय बांधलेले होते. आणि हे करण्यासाठी जवळपास 3-4 माणसाची गरज लागते. मी पहिल्यांदाच बघतोय बरं का, आतापर्यंत मलाही माहित नव्हतं शिंग कसं काढतात काय नाही. मी पण पहिल्यांदाच बघितलं शिंग कसं काढतात काय नाही.
सोडा.
तुम्हालाही माहिती असावं म्हणून मी हे व्हिडिओ बनवतोय बरं का, कारण प्रत्येक शेतकऱ्याला माहीत नाही की शिंग कसं काढतात काय नाही. आणि शेतकऱ्याने प्रयत्न पण करून हे काढायचा, याला प्रॅक्टिस लागते आणि अनुभवी माणूस लागतोय.
हा, चालू आहे.
याला काही इंजेक्शन वगैरे द्यायची गरज नाही का?
कुणाचं काय होईल ते होईल.
इंजेक्शन वगैरे द्यायची गरज नाही का दुखणी म्हणून?
कवळा आहे शिंग, निब्बर शिंग असलं तर इंजेक्शन द्यायची गरज
कवळा आहे का? अच्छा अच्छा, कवळं शिंग असल्यावर इंजेक्शन द्यायची गरज नाही म्हणा की. निबर असल्यावर इंजेक्शन द्यावंच लागते का?
हा, इंजेक्शन द्यायचं.
आता ही दातवण म्हणजे काय नेमकं कशाच असते?
हे दातवण आवळून धरते जरा शिंगा,
हां, म्हणजे ही दातवण म्हणजे काय प्रकार आहे नेमकं, कसलं असते, काय असते, ह्याचा फायदा काय?
ती शिंग आवळते, गच येते त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, गच येते का? आता तुम्ही जे हे केलो शिंगाचं काम, आता ह्याला नीटचपणा येणार का?
हा,
ह्याचे फायदे काय शिंग काढल्याचे, मला एक बार सांगा बरं.
त्याच्यामध्ये फायदे काय, ती पाणी भरलेलं राहते, त्याने गुदगुद करून घासून पालतं बनवते.
हां,
तर उकडून काढल्यावर आपण सरळ येते, जरा बैल चांगला देखणा दिसतंय.
अच्छा अच्छा. आता हे 2.5 वर्षाला एक बार काढतात का?
2.5 वर्षाला काढले की नंतर काढायची गरज नाही.
पुन्हा लाईफ टाईम एकच बार करायचं का हे असं?
एकच बार, एकच
अच्छा, पुन्हा म्हणजे जिंदगीत कधी काढायची गरज नाही. हे प्रत्येक बैलाला करावं लागतंय का कोणत्या तरी असं?
काही नाही. जे व्यवस्थित काढलेलं आहे त्याला काही गरज नाही.
हां हां, त्याला गरज नाही.
आणि जे ना घासून आपले शिंग असं ह्याला घासून कशाला भीतीला ह्याला त्याला घासून जर पालते केलं तर ती काढावं लागते.
हां हां, अच्छा, हां हां हां, अच्छा अच्छा.
सरळ चांगली काढल्यावर त्याला काही ही नाही,
म्हणजे जास्त त्रास होत नाही म्हणा का केवळ असल्यामुळं?
नाही नाही त्रास काही नाही त्याला.
हां हां हां. या हं, हं.
कवळ्याला काही त्रास होत नाही. थोडा निब्बर जर असलं शिंग तर थोडा त्रास होते.
आता ह्याला किती रुपये घेता तुम्ही सरासरी आता या कामाला?
200 रुपये घेतले, 200.
किती? 200 रुपये का? अच्छा अच्छा. आणि कोणचे कोणचे कामं करता तुम्ही, काय काय काम करता?
काम ही करता खरा उकळला जनावराचा किंवा पुन्हा आणखी दुसरं कोणतं जनावर अडवलं काढता.
हां. हं, हं. असं असं. हे जे शिंग काही जण हे करतात बघा, तासून घेतात बघा शिंग आता जनावरांचे, ते कशामुळे घेतात नेमकं?
हो हो. की चांगलं दिसण्यासाठीच.
हां हां हां, चांगलं दिसण्यासाठी.
आणि आपल्या नक्या वाढतात त्यांनी, तसंच त्यांचं बी ते शिंग वाढले, नक्या वाढल्या, ते काढल्यावर त्यांना जरासा हलकं वाटतंय.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे तुमची जरा माहिती द्या, म्हणजे आमचं चॅनल आहे, तुम्ही म्हशीचे शिंग काढायला किती घेता, बैलाचे किती घेता, लहान मोठे, ती सगळी माहिती द्या.
ती बघून राहते तिथं.
शेवट तुमचा नंबर द्या.
आता म्हशीचे 200 पासून पार 500 पर्यंत घेतात आणि बैलाचे 200, 100, 150, 250, 300 असं घेतात.
अच्छा, हां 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 हां. तुमचा नंबर बी सांगा, कुठल्या कुठल्या बाजारात येता तुम्ही सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना जेणेकरून तुमचं कॉन्टॅक्ट नंबर होईल.
बाजारात किनगावला जाता,
किनगावला, अजून जांभला, अजून नळेगाव, हाळीला, अजून?
पुन्हा जांबाला जाता, नळेगाव जाता, हाळीला येतात. आणखी आता ते उदगीरला कधी तर जाता. पुन्हा इथे एक बाजार भरलेला आहे गुंशीला.
अच्छा अच्छा. कुठं? घोणशीला बी का? तुमचं नाव काय म्हणलो भैया?
विश्वनाथ.
नाव, गाव, पत्ता सांगा की तुमचा.
विश्वनाथ मोतीराम शिंदे, चापोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
गाव? तालुका? तुमचा नंबर सांगा बरं.
8007974638.
म्हणजे तुमचा नंबर घ्यायचं कारण काय, बाजारामध्ये जे शेतकरी येतात आपले बैल म्हशी गाई घेऊन, त्यांना जर शिंग काढायची असली समजा, नीटनेटकं करायचं असलं तर त्यांना तुम्हाला हुडकत बसायची गरज नाही, कॉन्टॅक्ट करून तुम्हाला डायरेक्ट संपर्क करतील, कारण तुम्ही बरेच बाजार फिरता, त्याच्यामुळे त्यांना सोपं होईल, सोयीस्कर होईल म्हणून तुमच्याकडून नंबर घेतला आहे.
हा हा हो हो.
आणि शेतकरी बांधवांनो, यांचा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा, कारण हे प्रत्येक बाजारात असतात आपल्या लातूर जिल्ह्यामधल्या. उपयोगाचा आहे, शिंग विंग करायचं काम सगळं करतात त्यांनी. त्यांचा परिचय पण त्यांनी आणि प्रत्यक्षात तुम्ही बघितलं पण आहे त्यांचं काम, त्यांनी फीस किती घेतल्यात ते पण बघितलं तुम्ही. तेव्हा कॉन्टॅक्ट करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, बैलाचे शिंग कसं काढायचं काय नाही तुम्ही बघितलो. हे भैया हे काम करतात आणि हे काम करायला काळजी लागते, कुणाच्या पण बसची बात नाही मित्रांनो. शेतकऱ्यांनी हे करावं का नाही घरी बसून? शेतकऱ्यांनी ट्राय करू नये हे, कारण शेतकऱ्यांना अनुभव नसतंय शिंग वगैरे काढायचा.
नाही, अनुभव घेऊन करू शकते शेतकरी.
हां, म्हणजे अनुभव असेल तर काढू शकता तुम्ही, अनुभव नसेल तर प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण यांना एक्सपिरियन्स आहे, प्रॅक्टिस आहे, अनुभव आहे म्हणून हे करतात.
हा, अनुभव घेऊन करू.
आता प्रत्येकाला प्रॅक्टिस नसती, नाहीतर ते जनावराला दुसरी दुखापत काही होऊ शकते, त्याच्यामुळे काळजी घ्या. तुम्हाला जर जमत नसेल तर यांच्यासारख्यांना संपर्क करा, यांचा नंबर यांनी दिलेला आहे व्हिडिओमध्ये. तर चला मग भेटूया.